नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पोलीस भरती सुरू झाली आहे आणि या पोलीस भरतीमध्ये आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. पोहोचलाय थेट मनोज जरांगे पाटील यांच्याकडे. पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षण जे सरकारनं दिलंय ते लागू आहे की नाही बघूयात काय म्हणताय मनोज जरांगे पाटील.
आवाज येतोय का?
माईक बंद करा सांगा.
आवाज येतो? आवाज येतो? जे 10% आरक्षण दिलंय ना आता सरकारनं, आता येतोय का? क्लिअर येतोय का? आता जे तुम्ही आरक्षण दिलंय आता 10% आणि ते लागू आहे का आता भरतीमध्ये, या नोकर भरतीत? आता जे तुम्ही 10% आरक्षण जाहीर केलंय सरकारनं, ते आता भरतीत ह्या लागू आहे का पोलीस भरतीत? आता 31, बरं, आता जी जी भरती आहे पोलीस भरती, तिची 31 तारीख आहे मार्च लास्ट. आवाज येतोय का? लास्ट तारीख आहे अर्ज भरण्याची. आता बीडचे पोरं, सुहास सुपेकर नावाचा मुलगा कलेक्टर ऑफिसला गेला होता बीडच्या. बीडच्या कलेक्टरने सांगितलं 10% घेता येत नाही, तुम्हाला प्रमाणपत्र देता येत नाही. मग हे पोरं माझ्याकडे आलेत आत्ता. मी आता चराठा गाव म्हणून हे बीड जिल्ह्यात तिथं आहे. ते पोरांचं म्हणणं आहे आम्ही फॉर्म भरायचे कसे, 10% आरक्षण लागू नाहीये. ते समाजाला आम्हाला 10% बरं का एकतर मान्यच नाहीये, पण दिलंय आता काही पोरांचं, त्यांना जर पोलीस भरतीत फायदा घ्यायचा असेल तर तो पण घेता येत नाही. आत्ता ते कलेक्टर ऑफिसून माझ्यापर्यंत आलेत. त्या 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 पोरांचं आणखीन दुसरं एक म्हणणं असं आहे की शासन परिपत्रक क्रमांक जे असतो ना ते 2024 केलेला आहे तुम्ही, बरोबर आहे, तोच पाहिजे.
2014 येतोय.
तर खाली 2014 कसं काय येतोय? म्हणजे ECBC 2014ला होतं, सॉरी 18 ESBC होतं, ते ECBC होतं.
20
मग आता हे 24 येत नाही, तिथं 2018 येत आहे.
ते 2018 यायला नाही पाहिजे.
म्हणजे हे आम्हाला याचा उपयोग होत नाही म्हणजे फॉर्म फेकून द्यायला लागले. नाही आता तुम्ही तर मोठ्या मनानं सांगताय 10% दिलं, मग अडचणी कशाला यायला पाहिजे पोरायला? मग आम्ही म्हणतो तेच खरं आहे ना, हे 10% काही कामाचं नाही.
वरून पोर्टल बंद आहे ते.
हा, रविवारी चालू झालं तर शनिवारी बंद.
कामाचं आहे तर मी सांगतो तुम्हाला, ऐका ना. EWS मधून पोरं आता फॉर्म भरणार होते, ते भरता येईना, तुम्ही रद्द केलंय. आणि आता 10% दिलं तर त्यातून घेता येणार नाही. मग हे उलटच झालं ना शेवटी. आता 10% तुम्ही मोकळ्या मनाने दिलं म्हणल्यावर लोकांना मोकळ्या मनाने घेता यायला पाहिजे ना. प्रत्येक पोराचे एक एक फोन लावायचं म्हणल्यावर मरतील ना हे लोक. ओपन पाहिजे ना, 10% ओपन पाहिजे डायरेक्ट. आता कोणी प्रमाणपत्र काढून तो त्याचं भविष्य आजमावू शकतो. काही ठिकाणी म्हणजे हे कलेक्टरांना काय जातीवाद करायचा का, असं काय अर्थ आहे त्याचा?
एकच मिनिट, साईडला या थोडं.
नाही, बीडचेच कसं काय होत आहे? बीडचाच SP आणि कलेक्टर तुमच्या पुढे कसं काय जातात?
ऑल महाराष्ट्रात निघा ना ते.
बीडचा SP विनाकारण त्या पोरांवर ते खोटे गुन्हे दाखल करायला लागले. बीडचा काही कारण नसताना लोकांचा रोष वाढायला लागलाय. आता EWS बीडच्या पोरांना मिळालं नाही, सॉरी, आता हे 10% दिलेलं आणि राज्यातल्या पोरांचं तेच म्हणणं आहे मला की राज्यभर मिळत नाही ते. नाही, नुसता बीडच विषय नाही, ऐका ना, ऐका ना, नुसता बीडच नाही, 10% दिलंयच तर ते गोरगरिबाच्या पोराला घेताच आलं पाहिजे खऱ्यानं. एक तर ते खोटं आहे, त्या मागणीच नव्हती, ते दिलं तुम्ही, ते घेता येणार. आमची ओबीसीतून मागणी आहे, ते दिलं नाही, हे दिलं तर हे पोरांना घेता येणार. तुम्ही CM साहेबाला बोला,
संभाजीनगरला आंदोलन चालू ह्याच गोष्टीवर आता.
नसतं मग हे रद्द करून टाका आणि पटकून आमचं ओबीसीतलं देऊन टाका आणि मोकळे व्हा.
8 दिवस राहिले फॉर्म भरायला.
ठीक, ओके ओके, ठीक.
तोपर्यंत भरती थांबवा म्हणा.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. महाराष्ट्र शासनाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आरक्षणाचा लढा तीव्र झालेला होता, अजूनही आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, आम्हाला OBC मधूनच आरक्षण द्यावं या मागणीवरती मनोज जरांगे पाटील ठाम आहे. त्यासाठी आणखीनही आंदोलन सुरू आहे. येणारा काळ निवडणुकांचा आहे आणि आता आचारसंहिता लागलेली आहे. त्याच दरम्यान आता शासनाने नोकर भरती करायला सुरुवात केली आहे.
मंडळी, आपल्याला आठवत असेल की शासनाने पोलीस भरतीची अधिसूचना काढलेली आहे आणि या पोलीस भरतीसाठी आरक्षणाचा मुद्दा हा प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला दिसतोय. मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलाय मनोज जरांगे पाटील यांच्या फोनवरचा हा व्हिडिओ आहे. अगदी स्पीकर फोनवरती मनोज जरांगे पाटील हे समोरच्या एका अधिकाऱ्याच्या सोबत बोलत आहेत. तर मुद्दा आहे पोलीस भरती संदर्भातला. 31 मार्च ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. 31 मार्चपर्यंत विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठीचे फॉर्म भरायचे आहेत. परंतु जे 10% आरक्षण सरकारने आता लागू केलेलं आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली आहे का किंवा नाही झाली आहे हे आणखी देखील गुलदस्त्यात आहे. तशाच प्रकारचा प्रसंग हा समोर उभा आहे. बीड जिल्ह्यातलं हे प्रकरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस भरती करत असताना पोलीस भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी 10% आरक्षण जे लागू करण्यात आलेलं आहे त्याचे प्रमाणपत्र घेऊन त्या 10% आम्हाला समाविष्ट करावं आणि पोलीस भरतीमध्ये आम्हाला फॉर्म भरता यावे यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न सुरू केले होते. आणि त्यानंतर 10% आरक्षण लागू झालंय की नाही हे आणखी अधिकाऱ्यांना सुद्धा लक्षात आलेलं नाही आहे. आणि तो मुद्दा जेव्हा विद्यार्थ्यांना कळाला आणि मनोज जरांगे पाटील हे बीड या ठिकाणी आपल्या संवाद दौऱ्यादरम्यान पोहोचले त्यावेळेस विद्यार्थ्यांनी त्यांना भेट घेतली, विद्यार्थ्यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांनी हा मुद्दा मनोज जरांगे पाटील यांच्या कानावर घातला, त्यांना तो सांगितला. त्यानंतर लगेचच मनोज जरांगे पाटील यांनी नेहमीच्या त्यांच्या सवयीप्रमाणे फोन स्पीकर फोनवरती ठेवून अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. मंडळी, हा व्हिडिओ आहे भरती संदर्भातला, पोलीस भरतीच्या संदर्भातला आणि या पोलीस भरतीच्या दरम्यान विद्यार्थ्यांना जो त्रास होतोय त्या त्रासावरती प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आहे. तर आता पोलीस भरती आहे, शिवाय वेगवेगळ्या भरती आता निघतायत. त्याचबरोबर जे सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे त्या 10% अंमलबजावणी तरी सध्या व्यवस्थित सुरू आहे का हे तपासणाराच हा व्हिडिओ आहे असं आपण म्हणू शकतो. 10% आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे, आणि या 10% आरक्षणाच्या मर्यादेत राहून विद्यार्थ्यांनी आपले अर्ज भरायला सुरुवात देखील केली आहे, परंतु प्रशासनाकडनं आणखी या 10% अंमलबजावणी झाली आहे का नाही झाली आहे हे देखील गुलदस्त्यात आहे. असंख्य ठिकाणी विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींच्या अडचणी येतात आणि या अडचणी आल्यामुळे विद्यार्थी थेट मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद करत आहेत. मंडळी, काल मनोज जरांगे पाटील हे कर्जत या ठिकाणी एका सप्ताहाच्या निमित्ताने गेले असताना त्यांनी एक आठवण तिथे आवर्जून सांगितले. 21व्या रँकमध्ये असलेली विद्यार्थिनी जिच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या आणि कुणबीच्या नोंदी सापडल्यामुळे ती डायरेक्ट तिसऱ्या रँकवरती आल्याचं त्यांनी काल तिथे सांगितलं. कुणबीची नोंद सापडली, त्या नोंदीच्या आधारे त्यांनी OBCचं सर्टिफिकेट मिळवलं, प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या प्रमाणपत्राच्या आधारे ती विद्यार्थिनी आरक्षणाच्या कक्षेमध्ये आली आणि आरक्षणाच्या कक्षेमध्ये 21व्या रँकवरून थेट तिसऱ्या रँकवरती ही विद्यार्थिनी पोहोचली. आरक्षणाचा हा सगळ्यात मोठा फायदा त्यांनी त्यांच्या भाषणामधनं काल कर्जत या ठिकाणी बोलताना सांगितला. IAS IPS हे स्वप्न असतं विद्यार्थ्यांचं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आरक्षणाची जोड जर मिळाली तर निश्चितच मराठा समाजातील विद्यार्थी किंवा इतर समाजातील विद्यार्थी या आरक्षणाच्या फायद्यामुळे पुढच्या क्रमांकापर्यंत पोहोचतात, यशाच्या अगदी जवळ जातात. त्याचं एक बोलकं उदाहरण त्यांनी काल कर्जत या ठिकाणाहून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातली ही घटना आहे आणि फोनवरती बीड जिल्ह्याचा उल्लेख आपल्याला आढळतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या पोलीस भरतीच्या दरम्यान 10% आरक्षण जे सरकारने दिलेलं आहे ते 10% आरक्षण लागू झालंय का, आणि झालं असेल तर त्या आरक्षणाच्या मर्यादेत विद्यार्थ्यांचे फॉर्म हे का भरवून घेतले जात नाहीत किंवा भरवून घेतले जात आहेत का, हे देखील तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर विद्यार्थ्यांचे फॉर्म हे 10% आरक्षणाच्या मर्यादेमध्ये गृहीत धरून घेतले जात आहेत, गृहीत स्वीकारले जात आहेत, तर निश्चितच ही चांगली बाब आहे. परंतु आणखी ही अधिसूचना लागू झाली नाही किंवा इतर कारणं जर का समोर येत असतील तर हे आरक्षण जे दिलेलं आहे 10% ते लागू कधी होणार हा एक प्रश्न उपस्थित होतो.
मंडळी, तुमच्या विभागामध्ये देखील भरती सुरू आहे. तुम्हालाही या भरतीच्यासाठी अर्ज करायचा असेल तर 31 मार्च ही शेवटची तारीख आहे आणि या तारखेच्या आत तुम्ही अर्ज भरताय का किंवा तुमच्या विभागात 10% आरक्षण लागू झालंय का हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.